Hotel R S veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त एकशे नव्वद रुपयात. पत्ता: मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल आर एस, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट. देवळा तालुक्यातील माळवाडी येथे एकाच कुटुंबातील चार व्यक्तींची आत्महत्या. देवळा तालुक्यातील माळवाडी येथे शेतकरी कुटुंबाची रात्री आठच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या. माळवाडी खालद चौफुली शिवारातील गोविंद बाळू शेवाळे या कुटुंब प्रमुखाचे नाव असून गोविंद बाळू शेवाळे वय वर्ष एक्केचाळीस, शेतकरी, कुटुंब प्रमुख, पत्नी कोमल गोविंद शेवाळे वय वर्ष पस्तीस, कुमारी हर्षाली गोविंद शेवाळे वय वर्ष साडेतीन, कुमार श्याम गोविंद शेवाळे वय वर्ष दीड या कुटुंबाने काल रात्रीच्या सुमारास आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन पूर्ण कुटुंबाची आत्महत्या करून घेतली. या शेतकरी कुटुंबाने आत्महत्या का केली याचे अद्याप कारण समजले नसून देवळा पोलिसांचे पी आय सार्थक नेहते साहेब व त्यांचे सहकारी टीम घटनास्थळी दाखल होऊन चौकशी करत असून परिसरातील जनतेकडून तर्कवितर्कतेचे प्रश्न निर्माण होत आहेत. कुटुंब कदाचित कर्जबाजारी किंवा इतर कारणास्तव पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करू शकत नाही. या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी नाशिक येथून चौकशी पथक बोलवण्यात आले असून सर्व मृतदेह ग्रामीण रुग्णालय देवळा शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेत. अधिक तपास देवळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी करीत आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, आदिनाथ ठाकूर, निवासी संपादक, देवळा.